त्याने पोलिस बाजूला साराविक सागरचा दरवाजा उघडावा यायला तयार पण सगळ्या सोयऱ्यापासून सुट्टी नाही आणि आता विनंतीपूर्वक सांगतो शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीसला तुम्हाला संधी आहे मराठ्यांच्या नाराजीच्या लाट अंगावर घेऊ नका सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायच्या मागा लागा तातडीनं तुम्ही काल जे केलं ते चांगलं केलेलं नाही आहे तुम्ही रचला होता तो आम्ही तोडला तुमचं स्वप्न होतं देवेंद्र फडणवीस तर पुन्हा एकदा राज्यात दंगल झाली पाहिजे नाही होऊ दिलं काल राज्य बेचिराक नाही होऊ दिलं नसता काल जर तुम्ही पोलिसांनी लोकांवर लाठीचार्ज केला असता त्याला प्रत्युत्तर काय झालं असतं तर पुरा राज्य चेतलं असतं पुन्हा राज्य बेचिराक झालं असतं जरा डोके ठेप्यावर ठेवून विचार करून बघा देवेंद्र फडणवीस तुम्ही गृहमंत्री कालची परिस्थिती काय झाली असती तुम्ही लपून बसला असतात बंगल्यात पण राज्य उभं जळालं असतं काल हे नरेंद्र मोदी साहेबांसुद्धा विचार करणं गरजेचं आहे राज्यातल्या सगळ्या नागरिकांना सुद्धा विचार करणं गरजेचं आहे तुमच्या विरोधात दाखल झालेले आहेत बीड जिल्ह्यामध्ये एक मे रस्ता रोख केला मे कोण रस्ता रोख केला हे देवेंद्र फडणवीस चे मग चाळे याला काय म्हणते दुसरं मग मी दहा पोषणात उपोषणात समाजाने मिळून निर्णय घेतलेला आहे समाजाने मिळून घेतलेला आहे निर्णय आणि मी बेत नाही समाजासाठी कर म्हणा तुला काय अन्याय करायचं जा। जास्त भोगायला लागणार आहे याचे परिणाम आणखीन जास्त भोगायला लागणार देवेंद्र फडणवीसला आणखीन बी शानपणाच्या भूमिका तिया आणि तुम्हीच महाराष्ट्रातील सगळे गुन्हे मागं घेऊन सगळ्या सोयऱ्यांचे अंमलबजावणी करा मराठा संघ प्रेमाचं ताट ठेवा विषारी ताट ठेवू नका जड जाईल आणखी नाराजी अंगावर घेऊ नका पहिलेच येण्यापासूनच हे म्हणतात फक्त शेपूट लांबलं हे शेपूट देतच नाहीत वळ्याच्या दिवशी बैलाचे ते का मागचे वाळ्या का असते तसं काम मी आमचं शेपुडलं आम्हाला येऊ शिकत कापी देत पूर्ण सजावट करा ना आम्ही सांगितलं तुम्हाला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा नोंदी सगळ्या शोधा समितीला मुदत वाढ द्या हैदराबादचं गॅजेट घ्या गुन्हे मागं घ्या तुम्ही घेतले का आधी सूचना तुम्ही काढली तुम्हीच करत नाही परत जनतेला वेठीस धरणार तुम्ही जनतेला वेठीस धरू नका तुम्हाला आणखीन एक संधी येतो मला वाटलं असं ना तर पोलीस बळाचा वापर केला मागं गेले तुम्ही याच्यातून बोध घ्या डाव प्रतिटाव डाव टाकायचा प्रयत्न करू नका याच्यातून मराठ्यांची नाराजीची लाट काढायची असेल तर सगळ्याश्वरीची अंमलबाजावणी करा नाराजीची लाट वाढू नका तुम्हाला संधी आहे आता आणखीन दोन चार दिवस म्हणा दोन तीन दिवस म्हणा तुम्हाला संधी आहे तुम्ही या सगळ्या सगळ्याश्वरींची पूर्ण बाजूला अंमलबजावणी करून तुम्ही मराठ्यांची नाराजी अंगावर ओढून घेऊ नका बार बार पोलिसांचा तुम्ही जर प्रयोग करायला गेले तर लोकही मग ऐकणार नाहीत बार बार तुम्ही जर पोलिसालाच आडवं करून हे करायला गेले तर लोक पण मंग ऐकणार नाहीत हेही तुम्हाला जाहीरपणानं सांगतो हा एखाद्या वेळेस ठीक आहे चला जाऊ द्या महिला होत्या लय मोठ्या असतच तुम्ही प्रत्येकच वेळेस खोड काढायला जाताल तर प्रत्येक वेळेस जनता ऐकून घ्यायला मग मोकळी नाही त्यांनी शब्द दिलेला आमचं म्हणणं आहे आम्ही त्याचं समर्थन केलंच नाही निष्पाप गुतीले बाहेर काढा निष्पाप गुतेला तो माणसंच त्याच्यात नाहीत ते दूध विकायला बिडून आले आणि ना त्याचं नाव टाकले तुम्ही आणि खरे गेले पळून हो ना मी तेच सांगतो ना खरे गेले पळून गोरगरीबा धरले सी का काय आला तिथे दुध विकायला धरले तुम्ही तेच दिले टाकून मध्ये हाटीला जाळणारे कुठेच त्याचे पाहुणे हटलावून पडल्याला कुठे तू काल रॅली द्यायला पाहिजे होतं तुला कळालं असतं मला कसा चेतमा बीन ओलं होतं आहे मग तुला कळलं असतं काल रॅली कशी होती म्हणा सात आठ दहा किलोमीटर मराठी आणि ते बी चालतं चालतं सांगितलेलं होतं मुंबई पोच जर येऊन दिलं असतं ना मग तुला कळलं असतं धुरण जाळ कसं आणि तू आयवलीनच चाललो होतो मी हो तू हयावल्यानंच चाललो होतो कसा धुरण जाळ असतं तुला कळालं असतं पण आम्ही कायद्याचा सन्मान केलेला आहे काल याचा पुरेपूर फायदा देवेंद्र फडणवीसने उचलावा आणि मराठ्यांची नाराजी दूर करावी आणि सगळ्या सोयांचे करावं बार बार जर तो प्रयोग करायचा प्रयत्न केला ते एकदा झालं तुम्ही इकडं करणार तिकडे मराठी ऐकत नसतात मग तुम्हाला हे जाहीर सांगतो हा तुम्ही बार बार जर तेच काय म्हणतात ना शिळ्याकढीला जर तुम्ही आणायला लागले बार बार लोक नसतात ऐकत मग घ्या समजून घ्यायचं असलं तर आणि मी काय हटत नाही मी निष्ठा ऐकू शकत नाही दहा टक्के मी घेऊ शिका शकत नाही मला पाहिजे तो ओबीसीतून पाहिजे आणि सगळ्या स्वारंच पाहिजे मी माझ्या मराठ्याला अंधारात ठेवू शकत नाही तुम्ही इथं बंदी घातली मी दोन दिवस उपचार घेऊन मी जनते जाईल जे दर्शनात जनतेचे जे। मला अधिकार आहे मी चाललो गावोगावी मराठा बांधवणं तुमच्याकडे आलो पाटील हे तिन्ही राजे रा आहेत त्यांनी जे दडपण आणायचे होतं जे षडयंत्र असायचं होतं जे तुम्ही सांगितलं आता पुन्हा कैफी त्यांच्याच त्यांच्याच दरबारात जाणार आहे पुन्हा मागणी त्यांच्यात होणार आहे त्यांच्यावर तर आरोप केले तुम्ही विष प्रयोगाचे संचार बंदी त्यांनीच लावली तुम्हाला मुंबईला जाण्यापासून त्यांनीच रोखल त्यांनी कशा आडकाठ्या आणल्या हे सगळं तुम्हीच सांगितलं हो आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीसाठी पुन्हा आपल्याला त्यांच्याकडे जायचं आम्हाला काय जायचं आम्ही आमचं आंदोलन त्यांना गरज असली ती येतील सोळा दिवस नाही आले ती असली जनतेची गरज ती येतील आम्ही आमच्या आम लोकशाही मार्ग आंदोलन आमचं सुरू फक्त मध्ये थोडा आता चार दोन दिवसाचा गॅप टाकू आम्हाला थोडा उपचार घ्यावा लागतील आम्ही आमच्या व्यवस्थित करू ना काय अडचण नाही सरकार किती दिवस आता बारा तेरा दिवस मग जनतेच्याच हातात दे आम्हाच्या पाच सहा मोठ्याल्या जातीवर काय अन्याय झाले आम्हाला माहिती आहे मग म्हणून सांगतो आणखीन चान्स आहे चान्स वायाला घालू नका मराठ्यांची नाराजी धुऊन काढायची असले तर सगळ्या स्वारीचं अंमलबाजावणी करा मराठ्यांची पुन्हा नार जर नाराजी लाट उसाली मी बोलतो हे प्रत्येक खरंच होत असत तर तुम्हाला गैच नाही तुमची आणि बार बार पोलिसाचे आडून तुम्ही आडवायचा प्रयत्न करता मराठी मराठीतरी किती दिवस सहन करते सहन करायच्या काही मर्यादा असतात का नाही तुम्ही आमचा बघायला लागलात सहन करायच्या काही मर्यादा आहे राज्य देवेंद्र फडणवीसांनी बेचिराग करून आहे पाटील एक अशी चर्चा सुरू कोण हेव ते चर्चा करणार त्याला काही काम आहे का, का नाही इकडं आमचा काय फेसपाड आंदोलनं करू करू राजकारण आपल्या डोक्यात नाही कधी करणार बी नाही आपल्या डोक्यातच नाही ना तर याला मागच दौशील असतं तुमच्या सगळी सिट पाडून टाकेल म्हणून ते डोक्यातच नाही आपल्या सरकारनं दहा दिवस बारा दिवस सरकार राहिले आणि बारा दिवसानंतर तुम्ही काय भूमिका घेणार आहात मग राजकीय भूमिका घेणार त्याचा अर्थ तसा नाही बारा दिवस राहिलं म्हणजे तुम्हाला आज जी पावर आहे आमच्या विरोधात चालवायची ती बारा दिवसांना राहणार नाही पुढे जनतेच्या डोक्यात काय असेल मी काय सांगू आता जनता काय करू शकतो काल आपण मराठा का समाजाला संबोधित करताना आणि मराठा समाजाने आपल्याला विनंती केली होती की आपण पाणी घ्यावं आणि आपण उपचार घ्यावे तुम्ही त्यांना असं म्हटलं की ज्या ज्या वेळेस असं आरक्षण जवळ येतं त्या त्यावेळी तुम्ही मला भावनिक करता आणि भावनिक करून तुम्ही मला त्या आरक्षणापासून किंवा तुमच्या मुद्द्यापासून दूर घेऊन जाता काल समाज सांगत होता त्यावेळेस तुम्ही ऐकलं नाही तो शब्द समाजाला नाही म्हणलो दोन चार जणांना म्हणलो मी समाजाचा शब्द ऐकला आणि पाणी पिलोय अर्थाचा गैरअर्थ होईल ते दोन चार जणांना म्हणलो मी की प्रत्येक वेळेस जवळ बसून तुम्ही ते भावनिक करताय आणि समाजाने सांगितलं तुम्ही पाणी प्या समाजात ऐकून पाणी पिलो मला टप्पे चांगले लक्षात येते आणि कळते सुद्धा आणि होत तसं कारण मी एखाद्याला भावनिक केलं तर आता तू जाऊ तर माणूस भावनिक होत असतो किंवा हे कर ते केलं <laughs> ते होईल तर माणूस भावनिक होत असतो रात्रीचे डाव देवेंद्र फडणवीस असे रचले उशिरा उशिरा लक्षात आले त्याला हे रात्रीच घडून आणायचं होतं रात्र असताना वायरेचे रात्र असताना म्हणते तसं त्याला रात्रीच मायलांवर हल्ला घडून आणायचा होता चार पाच हजार महिला होते वीस पंचवीस हजार लोक होते आणि समजा त्या चकमकीत एकमेकाविषयी एकमेकाला प्रत्युत्तर दिलं असतं मावल्या रस्त्याने अंधारात कुंकड पडल्या असत्या पळाल्या असत्या तर हे दुसऱ्यांदा डाग होता त्याला आणि त्याच्यात राज्य किती चेतलं असतं किती बेचिराग झाला असतं कोणचा कोणचा गृहमंत्री असा तरी चला जाऊ द्या तुम्हाला संधी आणखीन हो तुम्ही सगळ्या सवारीचा अंबलबाजावून द्या मराठ्यांचे नाराजीचं लाट अंगावर घेऊ नका मी हे अनुपोषण आज फक्त स्थगित करतोय मी उपचार घेतो याचं रूपांतर अंतरवालीत पुन्हा साखळी उपोषणात झालं राज्यातल्या मराठ्यांचं म्हणणं होतं ते मी आज पूर्ण केलं आहे आता आता मी जनतेत जाणार आहे लोकांना संचारबंदी लावल्यामुळे इकडे येता येत नाही दोन चार दिवस मी उपचार घेऊन मी गावोगावी लोकांकडे चाललोय गावागावास ही घेतोय महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे कोणी त्याची शेप्या फुलं हे काय लावू नका मी गावात येतोय आपल्याला एकमेकाशी संवाद करायचा त्याचा दोघं टाइम जातो बोलायचं राहून जातं आणि सगळंच राहून जातं मिरवणूक नाही काय नाही काय नाही प्रशासनाने सरकारला तुम्ही कराल का की तीन संचारबंदी लागू आहे त्याचबरोबर तीन जिल्ह्यांमध्ये आहे त्यांना उठा म्हणून शेवटी मालक त्यांच्या डेंजर आहेत तीन तीन राजे आहेत एकदाच घोड्यावर एक पुढं बसते तर मध्ये कोणी बसायचं टेन्शन आहे त्यांनाच मागचा अडचणीत आणतो पुढचा अडचणीत आणतो ते अवघड ही आता मी तर काय सांगतो बा करा आमचं नेट चालू नाही केलं तर लोकल पुढचं येतं आम्ही करू आणि आणखीन दुसरं काय संचारबंदी संचारबंदी उठा उठायची उठा असली तर एकट्या आंबाळतच लावली जस काही झालं कापा काप्या झाल्यात अरे गृहमंत्री तरी नाराजी काढा नाराजी निघाल तुमची समाजावरची हे आरक्षण दिल्यावर हाच समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल तुमचं समाजाचं आमचं काय शत्रुत्व नाही पण ओबेशी तुम्हाला आरक्षण सगळ्या स्वरात घेतल्याची सुट्टी नाही किती नाटकं केली तरी अजिबात बात नाही हत्याच्या तुमचं हटतच नाही प्रश्न आता उपस्थित करतात सत्ताधाऱ्याला कामच काय सत्ताधारी म्हणणार आणि आंदोलन बसिल आणि आंदोलक म्हणणार ते विरोधक म्हणणार सत्ताधाऱ्याने बसिलं एकेरी उल्लेख करायला आत्तापोधवर गोड लागला ऐकून घ्यायला आमची स्वच्छ भाषा किंवा गोडीचं बोलणं आम्ही तुम्हाला आवो जावो बोललो माय बाप म्हणलोत याच्यापेक्षा काय पाहिजे तुम्हाला सन्मान पाच महिने जाऊन दे ते कुंकड का बघा ना मी पाच महिने तुमच्या शब्दाचा सन्मान केला ना त्या शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील सन्मानच केला प्रत्येक वेळेस मागरच तव्हा गोड लागलं आता तुम्ही आमच्या लोकांनी मान्य न्यायालयाने सांगितलं की तुम्ही सलाईन घ्या आणि शांततेचा स्रोत केला दोन्ही केलं ना मी गुन्हेगून दाखल केले लोकांकडून अपेक्षा ठेवायला आवजाव बोलायची तसं वागावं लागतं तसं वागावं लागतं हां आरी डवचीणार मागून नांगराला बैल झुपेल्यासारखा हा मग तो मला आता फटका बसणार ना त्या बैलाचा असं नाही चालत राज्य तुमच्या हातात आलं म्हणजे का तुम्ही तसं कसं नाही चालविणार प्रत्येकच वेळेस पोलिसांचाच बळाचा वापर करणार प्रत्येक कर वेळेस पोलिसांनी लोकांनी बी ऐकलं पाहिजे ना मग तुम्ही जर बार बार तेच तेच करताल तर मग लोकांना बी काय मर्यादा आहेत लोक तरी किती दिवस सहनशीलता करणार आहेत तुम्ही बार बार तेच वापर करणार नावीलाच हो तुम्ही एकदा झालं दोनदा झालं तुम्ही बार, -बार त्या गृहमंत्रीपदाचा वापर करू तुम्ही जर पोलिसांना प बारच आडवू -बार घालत असली तर मग लोक भी सहन नाही करणार नावीलाच होऊ शकतो मग लोकांचा पण शेवटी ते मराठी आहेत मग आताची कशी लाईन गाडी ठेप्याला आली आता शीक शीक आता याचा अर्थ सत्ताधाऱ्याला मिळला का ना आणि कोणालाच नाही आंतरराष्ट्रीय दर्जात घोसा का म्हणा तिकाडा कुणी असला ती एखादा तिकडे जाता का अमेरिका कॅनडा हांगडा हाँगकाँग असं काय तिकडे जाता का जरा येता का जरा एवढ्या हाणून तिकडून यमान फोकटच येतो मला आमच्याच पैशाच आहे काय राव यांची यांनाच लाज वाटली पाहिजे अरे एवढी मोठी जनता उठली कधी नाही सत्तरऐंशी वर्षात उठली एवढा मोठा उठाव झाला बारीक तीन वर्षाच्या लेकरापासून नव्वद वर्षाच्या ब्याण्णव वर्षाच्या माताऱ्या माणसंसुद्धा घोषणा द्यायला लागली एवढं तर कळायला पाहिजे एवढी जनता पेट घेतला एवढं तर कळायला पाहिजे रोखू शकत नाही तुम्हाला सांगतो तुमच्या डोक्यात गैरसमज असणं रात्रीचा आता काढून टाका गृहमंत्री साहेब तुम्ही नव्यानं याच्यात बदल कराल लोकांची नाराजी काढा सगळे स्वारीचा अंबलबाजून देऊ बार बार लोकं पोलिसालासुद्धा थांबत नसते आणि अंतरवालीचा प्रयोग झाला तो पुन्हा स्वप्न बघू नका कारण रात्री जर डाग लागला असता तुमचं तो आयुष्य संपलं संपलंच असतं पण पुर राज्य बेचराक झालं असतं रात्री पूर्ण राज्य ते वाचविलं पाठ्याने तुझी जबाबदारी होती मी वाचविलं बेचेराग होण्यापासून नसता रात्री जर मायला एक बी काठी लागली असती पाच हजार मायला होता पंचवीस हजार लोक होते त्यांना पळायला सुद्धा जागा नव्हती रात्री जर झाला असतं तो उभं राज्यच येतलं असता फक्त तुझ्यामुळं पण तुझं स्वप्न मी पूर्ण होऊन दिलं तुला रात्री ते करायचं होतं आणि माझ्या कोण गोडी गुलाबीची अपेक्षा असली एकेरी बोलू नाही आणि मी आवाज जावं बोलावं हो, तर सगळ्या स्वारीचं अंमलबाजावणी करा तुम्हाला मराठी डोक्यावर येऊन नसते पुन्हा एकदा नाराजीची लाट काढून टाका नाराजीची लाट वाढू नका मराठींची हे आहे माझं तुम्हाला चलो धन्यवाद आमच्या महिलांकडून पाणी घेतो आंघोळ करतो आणि दावाखान्याला जातो आता जे दोन गुन्हे दाखल झाले आहेत त्यावरून असं दिसतंय की ठिकाणी तुमच्या विरोधात अश्याच प्रकारचे गुन्हे दाखल केले जाऊ शकतात कारण की तिथे तुम्ही उपस्थित नव्हता हे पूर्वी जसं राज ठाकरेंच्या विरोधात तोडफोडीच्या सगळ्या महाराष्ट्रभर गुन्हे दाखल केले तशाच पद्धतीनं रास्ता रोकोच्या संदर्भात तुमच्या विरोधात अशा प्रकारचे गुन्हे दाखल होऊ शकतात असं या गुन्ह्यावर दिसतंय त्यावर तुमची काय प्रतिक्रिया त्यांच्या हातात आहे सत्ता कशी चालवायची इंग्रजासारखी चालवायची का निजामशाही पद्धतीने चालवायची गृहमंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या हातात दोघं ठरवतील कसं करायचं ते पण लाट पुन्हा उसळणार मग राज्यात तुमच्या विरोधात नाराजी हे सुद्धा लक्षात ठेवा बोलवा ना बोलवा बोल चला बोलवा ना चला कोणाला टाइम द्यायला आम्हाला टाइम नाही हो। राहू सरकारने उभा केले लोक आणि दुसरी एक विनंती आहे आता साहेब होते ना खांबे साहेब होते ना तिथं आता फक्त एक विनंती आहे का सगळं व्हायलाय ते हटवून इथली कीर्तनं मात्र हे देवाचे इद हे सुरू राहू दे रेग्युलर कारण देवाचे कीर्तनं नाही बंद करता येणार <गण> चला, okay. चला भाऊ धन्यवाद सगळ्या पत्रकार बांधवांना मनापासून शुभेच्छा धन्यवाद नको बाबा मग लय हुकत आहे ते तुम्ही खुणीला मला कळालंय पण लय मिळेल हुकत आहे सगळे उपोषण केले हे सतरावा दिवसाचं स्थगित करतोय आणि याचं रूपांतर साखळी उपोषणात केलंय इथंच रोज चार मुलं इथं बसणार आहेत आणि राज्यभरातही मी आव्हान केलेलं आहे की के शांततेत साखळी उपोषण करायचे तिनेही उपोषणात माझ्या समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे एकही वायाला जाऊ दिलेलं नाही एकही सगळ्या याच्यात एक यशस्वी सगळ्यांना करून दिलेलं आहे आजचं आता मी एक दोन दिवस दोन चार दिवस उपचार घेऊ संचारबंदीमुळे समाजा समाजा समाजाला इकडे येत नाही येता येत नाही तर मी समाजाच्या दर्शनाला गावागावात चाललो फक्त समाजाला विनंती आहे सगळ्यांनी शांत देत काय करायचं तर करू द्या सगळ्या स्वारीच्या अंमलबाजीने आणल्याशिवाय मी हटत नाही फक्त तुमच्याकडे येतोय विचारायला काय करायचं पुढची आंदोलनाची दिशा चलो दादा धन्यवाद सगळ्या पत्रकार बांधवाचे सुद्धा मनापासून धन्यवाद <laughs> <था था। laughs>